या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decors and accessories. यांच्याकडे कारचे सर्व प्रकारांचे ॲक्सेसरीज होलसेल दरात मिळून जाईल. यांचा पत्ता 7 रस्ता चौक, सिरॉक्स चायनीज जवळ, सोलापूर.
हॅलो.
हॅलो. हॅलो.
साहेब नमस्कार, kabirshaikh बोलतोय Indian Times News मधून.
हा नमस्कार, बोला ना.
साहेब, एकंदरीत सध्या सोलापूरमध्ये चर्चा होत आहे की आपण भाजपमध्ये आज प्रवेश केला 10 मिनिटं अगोदर. काय सांगाल?
हो बरोबर बरोबर.
साहेब, आपण म्हणजे आपल्याला खूप मोठा एक प्रमुख पद होता आपल्याकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून, अचानकपणे आपण भाजपमध्ये गेलात, त्या मागची भूमिका काय साहेब?
हो हो. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी जी विकास गंगाच्या माध्यमातून जो कामकाज सुरू आहे भाजप पक्षाचा, त्याच्याकडे प्रथमतः मी आकर्षित झालो.
हां
आणि या ठिकाणी सोलापूरचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे असतील, या ठिकाणचे तरुण तडफदार युवा आमदार देवेंद्रदादा कोठे असतील, यांच्या कामाला प्रकर्षानं आम्ही प्रभावित झालो.
हां हां
अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या संघटन कौशल्याला आणि त्यांच्या नेतृत्वाला आम्ही प्रभावित झालो आणि जिल्ह्यातील इतरही मंडळींच्या, भाजपच्या इतरही नेतेगणांच्या साठी आम्ही प्रभावित झालो आणि भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
हां हां हां
हा निर्णय घेत असताना आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी पार्टीचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, खासदार सुनेत्रा वहिनी पवार असतील, त्याच पद्धतीनं खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील, या तिन्ही नेत्यांच्या मंडळींच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्ष स्थापनेपासून मी त्या पक्षाचा कार्यकर्ता होतो.
हां हां हां.
आणि माझे वडील, ऐका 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 मला पूर्ण बोलू द्या, माझे वडील त्या पक्षाचे संस्थापक सदस्य म्हणून त्या पक्षात काम केलं आणि गेली अनेक वर्ष त्या पक्षामध्ये काम केलं.
नाही, परंतु साहेब हां हां
परंतु येणाऱ्या स्थानिक महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत, आम्ही ज्या भागातून प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल आणि आमचा परिवार असेल, राष्ट्रवादीच्या विकासाचं कामकाज आम्ही त्या ठिकाणी पेरलेलं होतं.
हं, हं, हां
परंतु येथील स्थानिक नेतृत्व, सोलापूर शहराचे राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी 2 दिवसापूर्वी आमच्या वरिष्ठांना इथल्या आमच्या प्रभागाच्या बाबतीत चुकीची माहिती ब्रीफ करून अजित बनसोडे आणि त्यांचे इतर काही सहकार्यांचा वरिष्ठांना दिशाभूल करून त्या ठिकाणी प्रवेश त्यांनी घडवून आणला.
हां हं,
आणि त्या प्रवेश घडवून आणण्याचा उद्देश त्यांचा हा होता की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये आमच्या पॅनलमध्ये अजित बनसोडे आणि त्याच्यासोबत जे लोकांनी प्रवेश केला त्यांचा आमच्या त्या पॅनलमध्ये समावेश करावा आणि आमच्या पॅनलचा पराभव व्हावा, हा वाईट उद्देश शहराचे अध्यक्ष संतोष पवार आणि जुबेर बागवान यांनी घेतल्यामुळं हा आम्हाला आज हा निर्णय मी घेतलेला आहे.
हो का साहेब, परंतु आपण भाजपमध्ये गेलात ते बरोबर आहे, लेकिन परंतु भाजप आणि अजित पवार गट यांची महायुतीमध्येच होतात. आपण भाजपमध्ये प्रवेश केला तर हे अंदरुनी जे आता घडलंय, आपण जसं सांगितलं की संतोष पवार आणि जुबेर बागवाननी जे हे काम केलंय, ह्या पाहताना तुम्ही राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेलात का?
हो हो, ठामपणे भूमिका सांगितली ना, आम्ही का हा निर्णय घेतला याची भूमिका आपल्याला आता विस्तृतपणे सांगितली ना.
तर आता येणाऱ्या महानगरपालिका जे आहे तर ते आपण भाजपच्याकडून लढवणार आहोत.
येणारी महानगरपालिका मी ज्या भागातून प्रतिनिधित्व करतो त्या ठिकाणी ठामपणे सांगतो की चारही कमळाचेच उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील आणि माझ्या आजूबाजूचे जे प्रभाग आहेत त्या ठिकाणी देखील कमळच फुलेल.
ओके, खूप खूप धन्यवाद साहेब, आपण न्यूज चॅनलला टाइम दिलात आपल्याला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.